नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 13 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या जागतिक दिन, आंतरराष्ट्रीय डावखुरे दिन. आज दिनांक 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिन. 13 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. 13 ऑगस्ट 1642 क्रिस्टियन हायगेन्स या शास्त्रज्ञाने मंगळाच्या दक्षिण ध्रुवावरील बर्फाच्या टोप्यांचा शोध लावला. 13 ऑगस्ट 1898 कार्ल गुस्ताव्ह वीट याने 433 युरो या पृथ्वीजवळच्या पहिल्या लघुग्रहाचा शोध लावला. 13 ऑगस्ट 1918 बायरिशचे मोटोरेन वेक AG BMW ही सार्वजनिक कंपनी म्हणून स्थापन झाली. 13 ऑगस्ट 1954 रेडिओ पाकिस्तानवरून कौमी तराना हे पाकिस्तानचे राष्ट्रगीत प्रथमच प्रक्षेपित करण्यात आले. 13 ऑगस्ट 1961 आपल्या नागरिकांचे पश्चिम जर्मनीत होणारे स्थलांतर रोखण्यासाठी पूर्व जर्मनीने आपल्या सीमा बंद केल्या. बर्लिनची भिंत बांधण्यास सुरुवात झाली. 13 ऑगस्ट 1991 कन्नड साहित्यिक प्राध्यापक विनायक कृष्ण गोकाक यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. 13 ऑगस्ट 2004 ग्रीसमधील अथेन्स येथे 28व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. सुमारे 300 दूरचित्रवाणी वाहिन्यावरून अंदाजे 4 अब्ज लोकांनी हा उद्घाटन सोहळा पाहिला. 13 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म.
13 ऑगस्ट 1888 स्कॉटिश अभियंता आणि दूरचित्रवाणीचे संशोधक जॉन लोगे बेअर्ड यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 जून 1946. 13 ऑगस्ट 1890 त्र्यंबक बापूजी ठोंबरे तथा बालकवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 मे 1918. 13 ऑगस्ट 1898 लेखक, कवी, शिक्षणतज्ज्ञ, संपादक, राजकीय नेते, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि वक्ते प्रल्हाद केशव तथा आचार्य अत्रे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 जून 1969. 13 ऑगस्ट 1899 चित्रपट दिग्दर्शक सर अल्फ्रेड हिचकॉक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 एप्रिल 1980. 13 ऑगस्ट 1906 लेखक व दिग्दर्शक विनायक चिंतामण तथा विश्राम बेडेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 ऑक्टोबर 1998. 13 ऑगस्ट 1926 क्युबाचे क्रांतिकारक आणि पंतप्रधान फिडेल अलेहेंड्रो कॅस्ट्रो रुज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 2016. 13 ऑगस्ट 1936 चित्रपट अभिनेत्री वैजयंतीमाला बाली उर्फ वैजयंतीमाला यांचे जन्म. तर 13 ऑगस्ट 1945 भारतीय इंग्लिश क्रिकेटर रॉबिन जॅकमन यांचा जन्म. 13 ऑगस्ट 1983 भारताचा नववा ग्रँडमास्टर संदीपन चंदा यांचा जन्म. 13 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 13 ऑगस्ट 1795 देशातील अनेक महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रातील देवळांचा जीर्णोद्धार करणाऱ्या मालवा राजघराण्याच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 मे 1725. 13 ऑगस्ट 1826 स्टेथोस्कोपचे शोधक रेने लायनेस्क यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1781. 13 ऑगस्ट 1910 आधुनिक शुश्रूषाशास्त्राचा नर्सिंग पाया घालणाऱ्या ब्रिटिश परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा मृत्यू. तर त्यांचा जन्म 12 मे 1820.
13 ऑगस्ट 1917. आंबवण्याच्या प्रक्रियेसंबंधी केलेल्या संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन रसायनशास्त्रज्ञ एडवर्ड बकनर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 मे 1860. 13 ऑगस्ट 1936. मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 सप्टेंबर 1861. 13 ऑगस्ट 1946. H. G. Wells, विज्ञानकथासाठी प्रसिद्ध असलेले इंग्लिश लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 सप्टेंबर 1866. 13 August 1971. W. O. Bentley, Bentley Motors लिमिटेडचे संस्थापक यांचे निधन. 13 ऑगस्ट 1980. पुरुषोत्तम भास्कर भावे, अष्टपैलू आणि प्रतिभासंपन्न साहित्यिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 एप्रिल 1910. 13 ऑगस्ट 1985. जी विलार्ड मेरियट, मेरियट कॉर्पोरेशनचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 सप्टेंबर 1900. 13 ऑगस्ट 1988. गजानन जहागीरदार, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते, Film and Television Institute of इंडियाचे पहिले संचालक यांचे निधन. 13 ऑगस्ट 2000. नाझिया हसन, पाकिस्तानी पॉप गायिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 एप्रिल 1965. 13 ऑगस्ट 2015. ओम प्रकाश मुंजाल, हिरो सायकलचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1928. 13 ऑगस्ट 2016. प्रमुख स्वामी महाराज, भारतीय हिंदू नेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 डिसेंबर 1921. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.